आपलं इथं वर्षभर टिकणारं झणझणीत असं लाल तिखट तयार झालेलं आहे. तुम्हाला तिखट बनवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे त्यात वेगवेगळे मसाले वापरलेत. तर चला बघू.
नमस्कार, मी sushmadhumal, sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण वर्षभर टिकणारा लाल तिखट बघणार आहोत. आपल्या त्याच्यामध्ये लागणारा गरम मसाला भाजण्यापासून मिरची वाळवण्यापासून पूर्ण प्रोसेस बघणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
इथं 3 प्रकारच्या मिरच्या आहेत बघा. ही बेडगी आहे, ही संकेश्वरी आणि लवंगी. आपल्याला तिन्ही घ्यायच्यात. बघा आता ह्या सुकून झाल्यात, देठं काढलेली आहेत. बघा कुरकुरीत झाल्यात, दाबल्या तर तुटतायत त्या. आता आपल्याला ह्याच्यासाठी लागणारे मसाले भाजून घ्यायचेत. अर्धा किलो धने घेतलेत मी, तमालपत्र घेतले 125 ग्रॅम, लवंग ही काळी वेलची घेतली आहे 125 ग्रॅम, नागकेशर घेतलाय 75 ग्रॅम, दालचिनी घेतली 125 ग्रॅम, बडीशेप घेतली पाव किलो, हळकुंड घेतले 125 ग्रॅम. बाकी सगळ्या वस्तू आता आपण एक एक खोलून आपल्याला त्या तळून, आपण ह्या पुडीमधनं बाजारातनं सगळंच आणलंय. वेलची आहे, खसखस, दालचिनी, लवंग, मिरं. आता आपल्याला एक एक सगळ्या पुड्या सोडून आपल्याला आता हे छान तेल टाकून भाजून घ्यायच्यात व्यवस्थित. जेवढा तुम्ही मसाला छान असा खरपूस भाजाल ना तेवढं तुमची चटणीसुद्धा जास्त दिवस टिकती. बघा वेलची आहे, हिरवी वेलची आहे, काळी वेलची आहे मसाल्यातली. आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यात अगोदर हळकुंड तळून घ्यायचंय. इथं जवळजवळ मी 3 पळी तेल टाकलेलं आहे आणि आता हळकुंड आपल्याला त्याच्यामध्ये तळून घ्यायचे. हळकुंड पण मी इथं जवळजवळ पाव किलो घेतलेलं आहे. इथं आपलं 5 किलोची आपण मिरची घेतलेली आहे, त्यानुसार हा अंदाज आहे. तर मी इथं जवळजवळ पाव किलो हळकुंड घेतलेले आहे. तर छान आपल्याला ते लालसर होसपर्यंत तळून घ्यायचे. बघू शकता इथं आपलं हळकुंड झालेलं आहे. अशा पद्धतीनेच झालं पाहिजेत, आतपर्यंत ते छान शिजलं गेलं पाहिजेत, तर तुमचा मसाला वर्षभर टिकतो, नाही तर मग बुरशी लागायची शक्यता असते. आता मी काळी वेलची घेतली, ही घेतली मी 125 ग्रॅम. आता ही पण आपल्याला छान तेलामध्ये भाजून घ्यायची. बघू शकता काळी वेलची पण भाजून झालेली आहे. आता ती काढून घेऊया. काळी वेलची काढून घ्यायची. काळी वेलची झाली की त्याच तेलामध्ये आपल्याला आपण जी हिरवी वेलची घेतली ती टाकायची. ही 50 ग्रॅमच घेतली मी. आणि आता ती पण छान तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायची, चांगली खरपूस होऊन द्यायची आणि मग ती काढायची. बघू शकता इथं आपली वेलची झालेली आहे, ती काढून घेऊया.
आपण जे मसाले काढलेत पहिलेचे तळून त्याच्यावरच ठेवायची ही वेलची. आता आपल्याला दालचिनी टाकायची. दालचिनी पण मी इथं 125 ग्रॅम घेतली. तुम्हाला कितपत चटणी तिखट पाहिजे, झणझणीत पाहिजे, त्यानुसार तुम्ही ह्या खडे मसाल्याचं प्रमाण ठरवू शकता. इथं मी 125 ग्रॅम घेतली आहे दालचिनी. आता ही पण छान आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची. बघू शकता इथं आपली दालचिनी पण तयार झालेली आहे. आता ती काढून घेऊया. चांगलं तेल निथळून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये चक्री फूल टाकले, ते पण मी 125 ग्रॅमच घेतलेलं आहे. तर हे पण छान तेलामध्ये भाजून घ्यायचे व्यवस्थित. सर्व मसाले परत एकदा सांगते, छान तेलामध्ये भाजून घ्या, नाहीतर वर्षभर मसाला टिकणार नाही, बुरशी लागेल. व्यवस्थित तळल्यावरच मसाला चांगला बनतो. आता हे काढून घेऊया. आता त्याच्यामध्ये खसखस टाकली, ही मी 50 ग्रॅमच घेतली खसखस. आता ती पण छान भाजून घेऊया. खसखस काढून झाली की आपल्याला त्याच्यामध्ये ना पहिले पूर्ण खसखस काढून घेऊया. नागकेशर टाकलाय, हा पण मी जवळजवळ 75 ग्राम घेतलाय नागकेशर. ह्याचं पूर्ण मी डिस्क्रिप्शनमध्ये मसाल्यांचे प्रमाण देणार आहे, तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शन चेक करा. आता मी इथं तमालपत्र घेतले, हे पण मी 75 ग्रॅमच घेतले. तर व्यवस्थित भाजून घेऊया. आणि आता आपल्याला दगडफूल टाकायचे, हे पण मी 75 ग्रॅमच घेतलेले. दगडफूल कसं पातळ असतं, हलकं वजनाला, त्यामुळे खूप सारं दिसतं. आता हिंग आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथं मी 5 तुकडे घेतलेत हिंगाचे, जवळजवळ ते 100 ग्रॅम बसतात, एवढं वजन आहे त्याचं. आता हे हिंग छान खरपूस तळून घेऊया आणि तो पण काढून घेऊया.
ह्याच्यावर टाकलं होतं.
बघू शकता. आता आपल्याला बडीशेप घ्यायची. बडीशेप मी इथं 150 ग्रॅम घेतलेली आहे. बडीशेप पण छान भाजून घ्यायची आणि अर्धा किलो धने घेतले.
इथं अर्धा किलो धने ते पण छान भाजून घेऊया. बघा इथं आपला मसाला झालेला आहे पूर्ण. सर्व मसाला आपण भाजून घेतलाय. थंड करूया आणि मग डंकावर न्यायचा आहे.
बघू शकता इथं आपला डंकावरनं दळून मसाला आलेला आहे आणि वर्षभर टिकतो. आता आपण हा बरणीत भरून ठेवूया. मस्त लाल भडक झालेला आहे. कसा वाटतोय तुम्ही नक्की ह्या प्रमाणात मसाला तयार करून आणा.
मी दाखवलेल्या लाल तिखटची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.